नमस्कार, Shampriya kitchenमध्ये आपले स्वागत आहे.
मी आज तुमच्यासोबत शेअर करते आहे उकडीच्या मोदकची रेसिपी, जे आपण एकदम परफेक्ट प्रमाणासोबत मोदक बनवूया. तुम्ही जर पहिल्या वेळेस जरी मोदक बनवत असाल तरी नक्कीच परफेक्ट होतील. असे कळीदार टेस्टी मोदक बनवूया जे गणपती बाप्पाला तर आवडतीलच, पण लहान मुलांनाही नक्कीच आवडतील. चला तर मग एकदम कळीदार टेस्टी असे मोदक बनवूया, तेही एकदम सोप्या आणि परफेक्ट प्रमाणासोबत, जे सगळ्यांनाच खूप आवडतील. उकडीचे मोदक बनवण्यासाठी मी सगळ्यात पहिले घेते एक वाटी तांदूळ. हे तांदूळ मी दोन तीन वेळेस धुवून घेते. मी दोन तीन वेळेस तांदूळ धुवून घेतला आहे. आता हे तांदूळ आपण भिजवून घेणार आहात. तर भिजवण्यासाठी मी याच्यामध्ये टाकून घेते पाणी. तांदळाच्या वरपर्यंत पाणी टाकून घ्यायचं आहे, एक इंच वर, तर म्हणजे तांदूळ आपले व्यवस्थित भिजले जातात. हे तांदूळ मी चार तास भिजवून घेणार आहे. तर मी तांदूळ चार तास भिजवून घेतले आहे आणि मी हा तांदूळ इंद्रायणीचा घेतला आहे. शक्यतो मोदक बनवण्यासाठी इंद्रायणीचाच तांदूळ घ्यायचा आहे, म्हणजे मोदक छान होतात. चार तास भिजवल्यानंतर हे तांदूळ मी एका चाळणीत काढून घेतले, म्हणजे तांदळामधलं पाणी पूर्ण निपटलं जातं. आणि चाळणीमधून मी छोट्या मिक्सर बाउलमध्ये घेत आहे वाटण्यासाठी. मी सगळे तांदूळ मिक्सर बाउलमध्ये काढून घेतले आहेत आणि आता मी घेतलं आहे एक वाटी पाणी. ज्या वाटीने आपण तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घेतलं आहे. तर हे तांदूळ वाटण्यासाठी मी याच्यामधलं थोडंसं पाणी टाकून घेत आहे. पाणी टाकल्यामुळे आपले तांदूळ व्यवस्थित सॉफ्ट वाटले जातील. तर छान अशी स्मूथ पेस्ट झाली आहे. या टाईपमध्ये आपण भिजवून घेतल्यामुळे खूप छान पेस्ट तयार होते. तर ही वाटलेली तांदळाची पेस्ट मी आता एका कढईत काढून घेत आहे. आणि आपण जे एक वाटी पाणी घेतलं होतं त्या वाटीमधलं शिल्लक राहिलेलं पाणी मी या मिक्सर बाउलमध्ये टाकून विसळून घेत आहे, म्हणजे आपलं पीठ थोडं पण वेस्ट जाणार नाही. आणि हे पाणी मी या पिठामध्ये टाकून घेते आणि हे सगळं पीठ आता आपण मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं पीठ. आता याच्यामध्ये मी टाकून घेते एक चम्मच तूप आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. मी पाव चम्मच मीठ याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. तूप टाकल्यामुळे आपली उकड मस्त अशी स्मूथ छान तयार होते लोण्यासारखी. तर तूप टाकल्यावर व्यवस्थित मिक्स करून मी कढई गॅसवर ठेवली आहे. तर गॅस मीडियमपेक्षा थोडासा कमी ठेवायचा आहे, एकदम फास्ट नाही करायचा, नाहीतर आपले पीठ पटकन कढईला चिटकलं जातं. शक्यतो थोडी जाड बुडाची कढई घेतली तर पीठ पटकन चिटकलं जाणार नाही. आणि आपण चम्मच सतत कढईच्या तळापासून हलवत राहायचं आहे, म्हणजे कुठेही गुठळी बनली जात नाही, पीठ कढईला चिटकलं जाणार नाही. आणि आपण चम्मच सतत हलवत हलवत उकड बनवून घ्यायची आहे. हे पीठ चार ते पाच मिनिटात मस्त घट्ट होतं, छान अशी आपली उकड तयार होते. तर आपली उकड छान अशी तयार झालेली आहे, एकदम लोण्यासारखी सॉफ्ट झालेली आहे.
या टाईपमध्ये खूपच छान अशी उकड बनली आहे. तर आपली उकड छान झाली ना तर मस्त ट्रान्सपरंट दिसायला लागते आणि ही उकड कढईला सोडायला लागते. कढई सोडते म्हणजे आपली उकड छान शिजत आली की मस्त स्मूथ अशी. आणि आपण चम्मच सतत हलवत राहिल्यामुळे कुठेही गुठळी बनलेली नाही आहे. आपली उकड एकदमच छान अशी तयार झालेली आहे. या टाईपमध्ये गोळा बनला जातो मस्त उकड तयार झाली की एकदम छान असं. तर मी चम्मचने परत एकदा ही उकड सॉफ्ट करून घेते. तर लोण्यासारखी मऊ लुसलुशीत आपली उकड तयार आहे आणि आपण चम्मच सतत हलवल्यामुळे कुठेही गुठळी वगैरे बनलेली नाही आहे. छान अशी आपली उकड तयार आहे. आपली उकड एकदम छान अशी तयार झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते आणि याच्यावरती झाकण ठेवून देते. आणि झाकण ठेवून ही उकड आपण दहा मिनिट मस्त आणखी वाफून घ्यायची आहे. आपली उकड मस्त वाफून निघते तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ. तर सारण बनवण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे आणि कढईत घेते एक चम्मच तूप. तूप मस्त गरम झालं की याच्यामध्ये मी टाकून घेते ओलं खोबऱ्याचा किस. ओल्या खोबऱ्याचा किस मी दोन वाटी टाकून घेतला आहे आणि गॅस मीडियमपेक्षा बारीक ठेवायचा आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही सुकलेला खोबऱ्याचा किस पण घेऊ शकता. आता हा नारळाचा किस आपण एक मिनिटापर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचा आहे. मी एक मिनिट मस्त नारळाचा किस फ्राय करून घेतलेला आहे. तुपात मस्त फ्राय केला ना हा किस तर आपलं सारण खूप टेस्टी बनतं. आता मी याच्यामध्ये टाकून घेत आहे अर्धी वाटी गुळाची पावडर. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही गूळ पण खिसून याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. आणि मी अर्धी वाटी गुळाची पावडर घेतली आहे, तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे जसं गोड पाहिजे तसं कमी जास्त गूळ किंवा गुळाची पावडर याच्यामध्ये कमी जास्त टाकून घेऊ शकता. तर मस्त असं आपलं सारण तयार आहे. आणि हे सारण आपण गुळाला सुटलेलं पाणी आटेपर्यंत मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. तर मी गॅस बंद करून घेतला आहे कारण गुळातलं पाणी पूर्ण आटलं आहे आणि याच्यामध्ये इलायची पावडर टाकून घेतली आहे. मी तीन ते चार इलायचीची पावडर याच्यामध्ये वाटून टाकलेली आहे आणि परत सगळी इलायची पावडर मिक्स करून घेतली आहे. आता हे सारण मी एका वाटीमध्ये काढून घेत आहे. हे सारण आपण थंड करून घेऊ. या टाईपने बनवलेले मोदक खूपच छान बनतात. आता तयार केलेली उकड मी एका प्लेटमध्ये घेतली आहे आणि या उकडवर मी टाकून घेते एक चम्मच तूप आणि परत ही उकड आपण मस्त मळून घेऊ. आपली उकड सॉफ्ट झालेली आहे तरी पण आपण एक चम्मच तूप टाकून परत जर मळून घेतली ना खूपच छान सॉफ्ट अशी आपली उकड तयार होते. आपले मोदक छान तयार होतात. त्यामुळे एक मिनिटापर्यंत मस्त हे पीठ छान असं आपण मळून घ्यायचं आहे आणि आपली उकड छान तयार झालेली आहे. तर हाताला आणि प्लेटला बिलकुल चिपकली जात नाही आहे.
आपली उकड छान तयार झाली की बिलकुल हाताला आणि प्लेटला पण चिपकली जात नाही, एकदम मऊ लुसलुशीत अशी आपली उकड तयार आहे. आता मी याच्या लाट्या बनवून घेते. छोट्या छोट्या लाट्या याच्या बनवून घ्यायच्या आहेत या टाईपमध्ये. तर मी सगळ्या लाट्या बनवून घेत आहे. या टाईपमध्ये मी बनवून घेतल्या आहेत. तर आता आपण याची मोदक बनवून घेऊ याचा. तर याचा मोदक बनवण्यासाठी ना पोळपाटला थोडंसं तुपाचं किंवा तेलाचा हात लावून आपण लाटी ठेवून लाटून घ्यायची. तर पातळ अशी एकदम पुरी लाटून घ्यायची. आपण तेल किंवा तुपाचा हात लावला तर बिलकुल पुरी तुटली जात नाही आणि पातळ अशी पुरी छान तयार होते. या टाईपमध्ये आपण जेवढी पातळ पुरी लाटाल ना तेवढा आपला मोदक छान बनला जातो. आणि ही पुरी लाटताना कडा पातळ लाटून घ्यायच्या आहेत आणि मधला भाग थोडासा जाड ठेवायचा आहे. या टाईपमध्ये मी मस्त कडा लाटून घेतल्या आहेत. तर छान असं आपलं मोदकसाठी पुरी तयार आहे. तर मी पुरी आता तळहातावर घेतली आहे आणि हाताला आपण तेल पाण्याचा हात ला लावून घ्यायचं. तेल पाणी थोडंसं मोदक बनवण्यासाठी मी उजव्या हाताला थोडंसं तेल पाणी लावून घेतलं आहे. आणि आता या पुरीला आपण प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत या टाईपमध्ये. जवळजवळ प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत मोदक बनवण्यासाठी. या टाईपमध्ये आपण निऱ्या जशा बनवतो ना त्या टाईपमध्ये या पुरीला आपण प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. आणि जवळजवळ प्लेट्स पाडल्या ना तर आपला मोदक खूपच छान बनतो, दिसायला सुंदर कळीदार दिसतो या टाईपमध्ये. आणि आपण जर पातळ पुरी लाटून घेतली ना तर आपल्याला मोदक बनवणं नक्कीच सोपं जातं. आणि आपली उकड छान बनली ना तर आपली पुरी एकदम मस्त पातळ लाटली जाते, त्यामुळे उकड पण छान बनली पाहिजे. तर मी प्लेट्स छान अशा पाडल्या आहेत जवळजवळ मस्त, खूप छान कळीदार मोदक तयार होतो. तर आता आपण या टाईपमध्ये कळी पाडून घेतली आहे. तर आता हा मोदकचा भाग थोडासा वरचा जाड होतो, तर आपण हाताने प्रेस करून घ्यायचा आहे म्हणजे पातळ होतो आणि आपल्या कळ्याही मस्त सेट होतात या टाईपमध्ये आणि वरचा भाग मस्त पातळ होतो. या टाईपमध्ये मी मस्त पातळ पार्ट करून घेतला आहे वरच्या साईडचा. दिसायला खूप छान बनला जातो या टाईपने बनवलेला मोदक आणि टेस्टला पण खूप छान बनतो. आता मी याच्यामध्ये सारण भरून घेत आहे. तर सारण आपण भरपूर भरून घ्यायचं आहे म्हणजे आपला मोदक टेस्टी बनतो.
भरपूर असं सारण मी भरून घेतलं आहे. तर याला थोडंसं हाताने प्रेस करून घ्यायचं आणि हा मोदक आपण बनवण्यासाठी ना आपण ज्या बनवलेल्या कळ्या आहेत, पाकळ्या आहेत मोदकच्या, त्या हलक्या हाताने जवळजवळ आणायच्यात, एकत्र आणायच्यात. या टाईपमध्ये हलक्या हाताने आणायचे म्हणजे आपला मोदक तुटला जाणार नाही. आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपण हा मोदक फिरवत फिरवत जुळवून घ्यायचा आहे, म्हणजे छान असा आपला मोदक तयार होतो. मोदकच्या पाकळ्या बिलकुल तुटल्या जाणार नाहीत. तर हलक्या हलक्या हाताने मी पाकळ्या जुळवून घेतल्या आहेत आणि मस्त मोदक आपला तयार झालेला आहे. छान असा कळीदार, हे पहा खूप छान असा मोदक आपला तयार आहे. तर बाकीचे मोदक पण मी याच टाईपने बनवून घेत आहे. पहा खूप सुंदर असा मोदक तयार आहे. या टाईपने बनवलेले मोदक खूपच छान कळीदार होतात. तर मी बाकीचे मोदक पण याच टाईपने बनवून घेत आहे. मस्त असे छान सुंदर बनतात. तर मी सगळे मोदक बनवून घेतले आहे या टाईपमध्ये. तर खूपच छान कळीदार असे आपले मोदक तयार आहेत. तर हे मोदक वाफवण्यासाठी मी आता एका कढईत पाणी घेतलं आहे. कढईत दीड ते दोन इंचापर्यंत पाणी घ्यायचं आहे आणि यावर ठेवून घेतली आहे मी चाळणी आणि चाळणीत ठेवत आहे मी केळीचं पान. तुमच्याकडे जर केळीचं पान नसेल तर तुम्ही चाळणीला तेलाचा किंवा तुपाचा हात लावून त्यावर मोदक ठेवले तरी चालतात. तर मी या केळीच्या पानावर सगळे मोदक ठेवून घेत आहे वाफवण्यासाठी. या टाईपमध्ये सगळे मोदक ठेवून घ्यायचे. आपले मोदक खूपच छान बनलेले आहेत. तुम्ही पण एकदा तांदळापासून नक्कीच ट्राय करा असे मोदक. तुम्ही जर एकदा या टाईपने बनवले ना तर नेहमी याच टाईपने बनवाल. तर मोदक मी वाफवण्यासाठी याच्यावर प्लेट ठेवून देत आहे आणि दहा मिनिट आपण हे मोदक मीडियमपेक्षा कमी गॅसवर वाफवून घेऊ. मी मोदक वाफवून घेतले आहेत, दहा मिनिट वाफवून घेतले आहेत. तर दहा मिनिटात छान असे आपले मोदक तयार होतात, मस्त उकडून निघतात. आपण उकड पण एकदमच छान बनवून घेतली आहे, तर त्यामुळे पण आपले मोदक दहा मिनिटात खूपच छान असे मस्त वाफवून निघतात. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा तांदळाच्या पिठीऐवजी तांदळापासून या टाईपने उकडीचे मोदक तुम्हाला पण नक्कीच खूप आवडतील. आणि आपण सारण भरपूर सारं भरण्यामुळे हा मोदक खूपच टेस्टी बनतो. हा पहा खूपच छान या टाईपने बनवलेला मोदक गणपती बाप्पाला तर आवडतोच, पण लहान मुलांनाही आवडतो. आणि हा मोदक खाताना आपण या टाईपमध्ये हा मोदक खोलून घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे तूप. तूप आणखी टेस्टी बनवतो हा मोदक आणि तूप टाकून हा मोदक आपण खाऊन घ्यायचा आहे मस्तपैकी एकदम टेस्टी आणि कळीदार असे मोदक. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने मोदक. आणि तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.